ब्लॉग बना रहे हैं ना इधर पे। Hey guys, channel to my welcome.
है
Hey channel to my guys, guys to my welcome, guys surprise like.
surprise. Hello guys, welcome to new video. तर गाईज आज थर्टी फर्स्ट आहे म्हणून आम्ही काय चाललो कलंबोलीला चायनीज खायला. काय तर आम्ही चाललो जरा सामान घ्यायला, घरी पण जरा काय पार्टी करायची, आपली पोरा थांबले काय मच्छीच काय तुम्ही बघत राहा काय काय घेतो आम्ही. गाईज कलंबोलीची आम्ही काय तर कोंबडी घेतली जग्गू भाई मी. तर चाव आता भाऊ कशी काय बनवतो जग्गू भाई, कुक आहे आज, आजचा कुक जग्गू भाई.
मी ना
जग्गू भाई
वाटला लागले कोंबडी फेकून द्यायला लागेल तिकडे गुगुत केले मी.
आता चाललो काय तर आम्ही कलंबोलीशी. कोंबडी दाखवला जरा वरती कर त्याला
अरे कोंबडी त्याची बसते गप्पी
बस पॅक केले. गाईज आपण आलो पोपटी करायला. कोंबडी कापले जग्गू भाईने, शांगा आणून कापले दाखवले.
कापली ना आणली ती.
मीठ मसाला अरे काय या मीठ मसाला अरे काय या
सात ते आठ क्वार्टर मी आज पिणार आहे. माझे दोन महिन्यापासून मी जेवढं थांबलेलो होतो, आजची पूर्ण दोन महिन्याची कसरत मी आता काढणार आहे. हा, दोन महिन्याची पूर्ण कसरत मी काढणार आहे आणि कमीत कमी तीन ते चार किलो मी बकराचं मटण घेणार आहे आणि दोन किलो मटणाची भाजी करणार, दोन किलो सुक्कं मटण खाणार आहे मी. आणि अशी चुरून मुरून बाजरीची भाकर, कांदा, लिंबू मस्त एकदम टकाटक असं मस्त झोपून घेणार आहे आणि कंप्लीट तीन दिवसानंतर मी उठ.
नवीन मीठ मसाला
<laughs> शेंगा काही जगूभाई खतरनाक कुक आहे काहीच. पाणी प्यायला एक ठेमना आणला काहीच. तर बघू जगूभाई किती बापरे पाच नाही वाजता होतात.
ना पाणी
आता करू तयार. तिघच जण आहे जगूभाई, अजय भाई आणि मी.
एक अरे ना पोराले मी चांगलं फक्त दाना फुगले ना ते समजला का
हा
हम्म.
कोंब मोडा
शेंगाना काय मीठ मसाला लावले जगू बघा, असं वर्षी वर्षी टाकतं काय तो खडा मीठ टाकताना जास्त करून मीठ <laughs> सगळं मीठच पारला काहीच.
बाबा मीठच फरा सगळं.
राहू दे आता परत नको टाकू. राग आपली तयार होता मग राडा करू आपण.
अगे सत्यानाश.
सत्यानाश. टिकला लावतो टिकला ना ना कमी वरनं आणि कमी तर कमी पाणी ना आपण ते म्हणलं प्यायला.
कमी पडला आता मसाला.
इकडं बघ मीठ पियान किती टाकली माहिती सांगायच्या
काय नाही होईल बघा होईल.
मग मान थंडीशा
अरे शोपीसला बरोबर नव्हतं. हे आया देखो आया पोपटी का सीजन आया. आज गाईस थर्टी बस आमची अशीच नॉर्मल थर्टी बस मजा. मंत्री मारतो काय जगू भाई.
लयच पडतं माझ्या हातातून आज.
जगू भाई बोलले खूप आहे खतरनाक. तुला पाणी होईल ते मीठ मसाल्याचा.
मसाला का निघून जाईल त्या पाण्याने.
फुल पोपटी पॅक.
पोपटी पॅक बघू शकता डबा ठेवले काय, डबे नाही काय आपल्या सगळं शांगा आहे, आपले चिकन आहे. आता त्याला डाकता भोमटा जातो इथं नाही का जगू आहे तर कसं पेटीला आग घेईल बघा गाईज. एक्स एक्सपिरियन्स आहे जयेश पाहिलं एक्सपिरियन्स काय बोलतो मला मला माहिती.
చన్న చన్న ప్రభాత్ చండ ప్రచండ ప్రతాప చంద చండ ప్రచండ.
अच्छा भाई भूत बघायचं काय भूत भूत
जेवण केली का?
लोक येतील धावत. हे थांबे थांब लगेच नको टाकू. हे पोपटी गाईज गावात जाऊन शिजलं. वा तर नाच जग्गू, जग्गू पुशअप मारी तर जग्गू टी शर्ट कार बरोबर नॉट याला बोलना गाईज पोपट्या. आग तिकडे वारावरच गेलं गाईज काय बाबी त्या ऐकलेलं कुठं रे ह्याला झालं कुठं जळलं आधीच. आज वाप भेटते भरपूर.
पोपटी उपलं.
गावात खतरनाक व्ह्यू येते र, रातचे पण एवढं बाहेर दिसतो बोललो कामाले. एक नंबर. इकडे बघे कसलं दिसत
पोपटी डाय उपलं.
जगू त्या ऐकलं रा.
आईच्या गावात खतरनाक आहे. आग बघ कसली दिसते. आणायची का अजून?
मग ये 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 ये.
हे वरती जरा जार आलत उपलं डबा. गाईज हॅपी न्यू इयर. कसली हॅपी न्यू इयर. अजून दोन हजार पंचवीस आलं ना आता येईल थोड्या तासानंतर. तुम्ही ब्लॉग बघा असेल तर दोन हजार पंचवीस मध्ये बघा असेल. दोन हजार काही चोवीस लक्की होता आपला, सगळं स्वप्न पूर्ण. दोन हजार पंचवीस लक्की नसणार आहे आपला. दोन हजार सव्वीस वाट बघायला लागेल म्हणा. हे आणलं जाई यावी या ओ ओ परत परत ऑन फायर परत. इकडून खतरनाक व्ह्यू येते ना. रात्रीचं काय नऊ वाजले ना कसला भारी व्ह्यू येतो बघा. हीच आयफोनची पॉवर, नाईट विजन सपोर्ट. इकडे बघा अजून काय पाहिजे. रात्रीचे नऊ वाजले ही आपली पोपटी.
अशी बघा कालो केलो कशी दिसतं का बरं, कालो पण सगळं दिसतं. ती पण बिना फ्लॅश ऑन. काम पच्चीस पाला हलतो वरती वाराचा दारे इकडे एकदम सुमसाम सुनसाम सुनसाम. आता जरा गरम होते, भेटू नंतर.
वास पोपटीच झाले.
वास आले जगो पोपटीचा शी गावान इकडे ते सगळं वाटलं झालं.
सत्या
बड़ी बातचीत इंडस्ट्री के लोगों से, अभी तो पूरी पिक्चर बची है, नो मो देख। मेरे किस्से सुनोगे तो रो दोगे, बिस्तर के बना दूं मैं नोट, अगर कि तू मेरी मेहनत को पैसों के।
आश शिजले शिजले.
शिजले काय तिकडे घाण बघ, कोण टाकली व्हिडिओ आता ही.
घाणीच करून काढतो.
हे बघा ही आमची पोपटी, दाखव सगळी, दाखव सगळी दाखव, फ्लॅश दाखव, फ्लॅश इकडं.
झाली झाली.
कुक कुक जाऊ दे काय आता, जाऊ दे खाताव.
काय?
बारा आहे किती?
हा, बारा एके बारा एके बारा.
बारा एक हा, बारा एक चव्वेचाळीस. बारा एक चव्वेचाळीस.
हा, काय?
बारा एक चव्वेचाळीस. नाही मला बारा दोन चोवीस बापसान ठेवलं होते.
हा हा, बारा दुना किती मग?
मग दोन तीन वेळा बोललो. बारा दोन किती?
बारा दुना किती त्याला सांग.
बारा दोन किती? बारा दोन चव्वेचाळीस.
हा, किती? तू तू सांग. हा, चव्वेचाळीस.
हा
जरा मोबाईल मध्ये मोबाईल आहे ना वेळ.
थांब थांब थांब.
हा, बारा गुणिले दोन कर.
हा, माहित आहे.
हा, बारा गुणिले दोन कर.
नाही ते कानपड बसली तुझ्या.
हा बघ, बारा गुणुले हा दोन दोन.
बारा गुणाले किती करू करू दोन
हा, किती किती झाले ते?
चोवीस चोवीस आता आता तू माझ्या मार, तू माझ्या मार.
किती झाले हा, मग हा मार म्हणजे?
तेव्हा जा का?
त्याचा कामच साधा नाही, सुजल नावाच ब्रँड बनलाय. त्याचा कामच साधा नाही, सुजल नावाच ब्रँड.